जय शिवराय मित्रांनो, आज सहा जुलै आणि सात आठ नऊ जुलै दरम्यान खानदेश, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या सर्व तालुक्याची दुष्काळातून सुटका होते आहे आणि जवळपास खानदेश आणि दक्षिण महाराष्ट्राचा सुद्धा बराचसा भाग देखील दुष्काळातून ह्या मुक्त होतो आहे. मागील वीस दिवसापासून जे काही पावसानं ताडण दिली आहे किंवा वाऱ्याची जी काही तीव्रता आहे कमजोर होण्याचा अंदाज आहे आणि ह्या कमजोरीमुळे एम पी मधला जो काही धुवाधार पाऊस बरसत होता तो महाराष्ट्राकडे वळण्याचे चान्सेस खूप आहेत. त्यामुळे राज्यामध्ये कालपासून पाण्याच्या थेंबाची जी काही जाडी आहे ती बुरबुरीपेक्षा बरी झालेली आहे. आजचे दिवस तशीच परिस्थिती राहील सहा जुलैची, पण सात आठ नऊ जुलै खानदेश, विदर्भ, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांना नऊ तारखेपर्यंत कव्हर करणार आहे.